आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे कुठलंही पाठबळ नसताना स्वतःच्या हिमतीवरती घरच्यांना आधार मिळावा म्हणून ओंकार शिंदे यानं आपला पारंपरिक व्यवसाय सलून हा सुरू करण्यासाठी आकर्षक दुकान उभं केलंय आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. स्वयंरोजगार सुरू करून या युवकानं सर्वांसमोर एक आदर्श घालून दिलाय. आंबेगाव तालुक्यातील नामांकित म्हणून गणल्या गेलेल्या राम ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या माध्यमामधनं घोडेगावमध्ये अनेक बेरोजगार युवकांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचं स्वयंरोजगार उभं करून बेरोजगारीवरती मात केली आहे. या पतसंस्थेच्या कार्याचं सर्वत्र मोठं कौतुक होत आहे. या संस्थेनं तळागाळामधील रंजल्या गांजल्या गोरगरीब जनतेच्या दुःखावरती हळूवार फुंकर घालून त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटवण्यासाठी अनेक समाज उपयोगी उपक्रम सुरू केलेत. त्यामुळं परिसरातील नागरिकांची मोठी सोय झाली आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे डी हेअरस्टाईल सलून हे ओंकार बाळासाहेब शिंदे यांनी सुरू केलंय. या युवकानं बदलत्या काळाबरोबर कसं बदलत जावं याचं उदाहरण बेरोजगार युवकांपुढे ठेवलंय. नोकरीच्या मागे न लागता स्वयंरोजगारामधनं गरिबीवरती मात करता येते हे त्यांना दाखवून दिलंय. तो मूळचा डिंबा धरणग्रस्त येथील, मात्र घोडेगाव येथे त्याच्या कुटुंबाचं स्थलांतर झालं. ओंकारनं 9वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. घरची परिस्थिती हालाकीची असल्यानं पुढे त्याला शिक्षण घेता आलं नाही. आजोबांचा सलून हा पारंपरिक व्यवसाय पुढे चालू ठेवण्यासाठी त्यानं प्रयत्न केला. राम ग्रामीण पतसंस्थेकडनं या व्यवसायासाठी कर्ज घेऊन त्यानं स्वतःच्या पायावर हा व्यवसाय सुरू केला. या परिसरामध्ये त्यानं सुरू केलेल्या स्वयंरोजगाराचं येथील नागरिक आणि युवकांनी विशेष कौतुक केलंय. त्यामुळे घोडेगावच्या या तरुणाचा सर्वांनी आदर्श घ्यावा असं येथील नागरिक आवर्जून सांगतात. या व्यवसायामधनं त्याला महिन्याला सर्व खर्च जाऊन साधारण 20 ते 25 हजार रुपये मिळू लागलेत. त्यामुळे त्याच्या कुटुंबामध्ये आनंदाचे क्षण पुन्हा एकदा फुलू लागलेत.
ओंकार बाळासाहेब शिंदे हा एक नाभिक समाजाचा तरुण, वय वर्ष 16, होतकरू आणि हुन्नरी असल्यामुळं आमच्या संस्थेने त्याला आर्थिक सहाय्य, राम ग्रामीण पत संस्थेने आर्थिक सहाय्य केलं आणि त्यातून त्यांनी हे अत्याधुनिक सलून तयार केलं. त्या सलूनमध्ये तो रोज सकाळी 7ला उघडतो, रात्री 12ला बंद करतो. त्याच्या सलूनमध्ये सर्व तरुण आणि वयस्कर लोक दाढी कटिंग करण्यासाठी येतात. अशा होतकरू मुलगा त्यांनी 10वीच्या पुढं शिक्षण न घेता आपला पारंपरिक व्यवसाय सुरू करून एक ह्या गावाला आणि या देशाला दाखवून दिले का एक छोटासा तरुण काय करू शकतो. तो रोज दिवसाला एकटाच असतो, त्याचे वडील त्याला मदतीसाठी येतात, तो 2,000 ते 2,500 रुपये रोज घरी घेऊन जातो. अशा या युवकाला पुढील त्याच्या व्यवसायाला मी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मोहसिन काठेवाडी, सी 24 तास, घोडेगाव.